बघू पिलू.
फोटो काढून थोड्या वेळानंतर माझी बुद्धी पण गेली, बॉडी पण गेली.
बुद्धी.
एक तिकडं टाक एक. हा, एक टाक इकडं. टाक इकडं.
विहानच सापडणार आहे आधी माझ्याकडून.
हे घरात जायचं नाही, बाहेर यायचं.
हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आता आहे मडिलगेमध्ये माझ्या सासरी. आम्ही सकाळी लवकर उठलो होतो, कारण की आज आमच्या देवाचं कार्य होतं. देवी रेणुकाचा जो लिंब नेसतात, पडल्या भरतात, तर तो कार्यक्रम होता. आणि आम्ही सकाळी लवकर उठलो होतो, म्हणजे मी 4:30 वाजता उठले होते आणि मामी म्हणजे सासूबाई तर सकाळी 3:30लाच उठल्या होत्या. आणि मग सकाळी आंघोळ्या केल्या आणि मग आम्ही पुरणपोळीच्या जेवणाला लागलो. तर आता 7, 7:30 काहीतरी झाले होते आणि आमचा स्वयंपाक सगळा आवरला होता. तर हा जो देवाचा कार्यक्रम ज्या करतात त्यासुद्धा सकाळी लवकरच घरी आल्या होत्या. आणि मग आम्ही त्यांना जो पण नैवेद्य असतो किंवा पडल्या भरायला ते लिंब नेसण्यासाठी जे पण काही सामान लागणार असतं ते तिथे आम्ही नेऊन देत होतो त्यांना. तर हे लिंब नेसणं वगैरे असतं, तर तेव्हा आम्ही इथे नसतोच, म्हणजे मार्चमध्ये काहीतरी हे करतात आणि तेव्हा आम्ही असतो पुण्याला, पण ह्यावेळेस आम्ही इथे होतो. तर म्हटलं की मामी बोलल्या, सासूबाई म्हणाल्या की आपण करून घेऊया, तुम्ही आहात तोपर्यंत.
पैसे तुझे आधी.
पैसे किती देऊ हातात आता ना मुला?
तर हा सासूबाईंनी लिंब नेसलेला आहे, म्हणजे नवीन साडी घालायची असते त्याच्यावर हा लिंब बांधला जातो. आता ह्याच्याबद्दल मला फारसं काही माहिती नाही आहे किंवा म्हणजे आमचे जे जनरेशन आहे आम्हाला काही माहीत नाही आहे. आमचे आई वडील किंवा त्यांचे आई वडील त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, त्यांच्याकडूनच ते काहीतरी दर्शन घेतलं जातं आणि मग ते ह्याची एक परंपरानुसार ते चालवलं जातं. सो असं काहीतरी असतं, पण आम्हाला यातलं इतकं माहीत नाही. हे जे बघतो तेवढंच. पिल्लू पण आज लवकर उठलं, 8लाच उठला आणि त्याला लवकर आंघोळ वगैरे घातली आणि विहानची आंघोळ वगैरे होईपर्यंत ते वेट करत बसले होते.
लावा तिथं आता निवद दाखवूनच जेवायचं.
जोगवा फुले जोगवा उधाई उधर
विहान नमस्कार कर.
डोंगरच्या मारकी उधर उधर जोगवा सत्यानी मारकी उधर उधर गणपरबानी मारकी उधर उधर परिबरमनी मारकी उधर उधर परशुरामनी मारकी उधर उधर मारकी उधर उधर कोत्यायनी मारकी उधर उधर फळवानी मारकी उधर.
हा.
तिथं तुळशीला हे एकाच हातात घ्यायचं, एका हातात घ्यायचं सांगतो.
शेंगा होत्या बाई.
हां हां हां, एक तिकडं टाकायचं असं ववाळ.
चार ती बी आज विसरल्या.
हां, एक तिकडं टाक एक. हां, एक टाक इकडं.
पुढे.
टाक इकडं. हात धुऊ जरा आणि मग पायावर पाणी घाल. तिथंच धुयाचं मुला. म्हणजे कवा बी आता सवाशीन म्हणून बनवतात ना, घाल पायावर पाणी. दोन्ही पायावर पाणी.
हात लावायचा पायाला कवा धुताना, असं असं असं.
असं असं असं
आता राहू दे.
घाल घाल धावतो सवय होती.
हां हां हां, होय तसं पाहिजे.
हा होय तसं. हा हा हा. आता डोळ्याला. हां, लिंबू आपण कधी टाकायचा नाही, तू टाकायचं नाही लिंबू.
आपण टाकायचं.
पाया पड बा.
देवाचं कार्य व्यवस्थित पार पडलं आणि मग विहानने असा घोळ घातला. तो बाबांसोबत गेला होता बाहेर आणि रस्त्यावर पळता पळता ठेच लागून पडला. एकतर सिमेंटचे रस्ते आहेत आणि डोळ्याजवळ हे इतकं लागलं, हाताला लागलं, पायाला लागलं, परत पोटाजवळ पण लागलं. आणि मग मी त्याला लगेच गावात डॉक्टरांकडे घेऊन गेले ड्रेसिंग करायला. तर बघू पिलू,
दाखवू फोटो करून.
दुखतंय ना जरा? तुला पळू नको म्हटलं इथे पण पायाला.
ह्याचं कमी झाले
त्याचं कमी झालं ना, हे फक्त
आणि ह्याचं नाही कमी झालं, ह्याचं नाही, ह्याचं नाही कमी झालं.
ते नाही कमी झालं. अजून कुठे लागले?
अजून कुठंच नाही.
इथे पण लागले ना खरचटले.
माझी बॉडी आणि मी पडल्यानंतर माझी बॉडी पण गेली.
काय गेली?
माझी आणि मी पडल्यानंतर नंतर माझी बुद्धी पण गेली, बॉडी पण गेली.
बुद्धी पण गेली आणि बॉडी पण गेली. बुद्धी नाही जात पिल्लू, बुद्धी नाही जाणार तुझी. गणपती बाप्पाने खूप बुद्धी दिली ना तुला, बुद्धी नाही जात.
माझी बॉडीच गेली.
डॉक्टर आले. बॉडी नाही जात तशी. डॉक्टर आले. आज माझं पिल्लू खूप रडलं होतं आणि मग त्याला शांत करूनच मी डॉक्टरकडे घेऊन गेले होते. तो आता दुखतंय का?
नाही.
इकडे बघ म्हणजे सोनू, कुठे पडलास तू? दाखव मला. ह्या रोडला पडला ना? हा रोड बघ कसला आहे, डेंजर रोड आहे, पूर्ण खडी आहे, सिमेंट आहे, त्यामुळे तुला तिथे लागलं. इकडे पडलास ना? तिकडे पडलास का? या रोडवर पडला विहान.
सगळे काटे होते तिकडे.
काटे होते ना?
मग मी काट्याच्यात घुसलो.
काट्यांमध्ये घुसलास.
मग पडायला.
पळायचं नाही ना पिल्लू, मग कशाला पळतो तू? तुला किती वेळा सांगितले पळत जाऊ नको जास्त. आता औषध खायचं बाबा, जेवायचं नाही, औषध खायचं. हा, पडलेल्याचं काय नाही बघ तुला. हा, पडलेल्याचं काय नाही बघ तुला. ये इकडे. एवढं लागले, एवढं खर्चटले तरी डान्स करतोय. माय स्ट्रॉंग बॉय. इकडे जरा बघू फेस तुझा. माझ्या सोनूला लागलो गो. हाताचं बघू. आणि इकडे सोनूला माझं गो. तर रेणुका देवीचं जे कार्य करतो त्याला आंबील घुगरीचा नैवेद्य असतो, जो महत्त्वाचा असतो खूप. तर घरात आंबीलसुद्धा केली होती आणि ह्या घुगऱ्या म्हणजे 5 प्रकारचं हे काहीतरी धान्य असतं, ते मिक्स करून घुगऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर ह्या ज्या घुगऱ्या आहेत त्या सकाळी आम्ही प्रसादापुरत्या ठेवल्या आणि खाल्ल्यासुद्धा. आणि हे बाकीच्या ज्या होत्या मग ते तसंच खायला नाही होतं, तर त्याची म्हटलं आता भाजी करूया. तर या घुगऱ्यांचं कडाण जे असतं ते सुद्धा इतकं भारी लागतं आणि ही भाजीसुद्धा खूपच अप्रतिम लागते. तर मी आता ती फोडणी घालते. तर कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता मी याच्यामध्ये घातलेला आहे. थोडीशी मोहरी घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे आणि कांदा वगैरे भाजला की याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. आज आमच्याकडे पाऊस पण पडत होता. पावसाळी वातावरण म्हणजे पाऊस आता स्टार्ट झालेलाच आहे. तर दिवसभर एकदम थंड वातावरण होतं, म्हणजे थंडी खूप वाजते आणि गावी आमच्या झाडी झुडपी खूप आहे, जवळ नदी आहे, त्यामुळे खूप थंडीसुद्धा असते पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये. तर आता मी मसालेसुद्धा ॲड केलेले आहेत. आमचा लाल तिखट, कोल्हापुरी लाल तिखट, हळद, मीठ घालून मी आता ह्याच्यामध्ये या घुगऱ्या घातलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक 10 मिनटं त्याला शिजवायचं आहे. म्हणजे हे ऑलरेडी उकडलेलं होतं. सकाळी कुकर लावला होता तर त्याच्यामध्ये 3-4 शिट्टीमध्ये ते शिजलं होतं. आता फक्त त्याला फोडणी देऊन एक 5 मिनटं थोडंसं पाणी ओतून थोडं शिजवून मग ते तयार होईल. तर त्याच्यावरती कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता ही जी घुगऱ्यांची भाजी आहे ती मी आता एक 5 मिनटं शिजवत ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे आता ही आमची भाजी तयार आहे, जी खूप छान लागते. दिवसभर पाऊस चालू होता आणि आतासुद्धा तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल. आजचा दिवस खूप हेक्टिक गेला आणि माझा दिवस म्हणजे भांड्यांमध्येच गेलेला आहे. सकाळी खूप लवकरसुद्धा उठलो होतो आम्ही आणि भांडी काही 12-1 वाजेपर्यंत भांडी काही आटपता आटपेना. त्यात कपडे, त्यात विहानने घातलेला गोंधळ, हे पुरणपोळीचं सगळं, पुरणपोळ्या लाटल्या तर सासूबाईंनीच, पण बाकीचं जी कामं होती ती मी सगळी आटपून घेतली. त्यामुळे भांड्यांचा अक्षरशः वैताग आला होता. आता ही स्वयंपाक झाल्यानंतरची भांडी आहेत, पुन्हा जेवून झाल्यानंतर एकदा भांड्यांचा फेर होणार. तर असं आहे. पाऊससुद्धा पडतोय, थंडीसुद्धा खूप लागत होती.
जावा, जाताना असं टाटा करा.
बाय बाय. बस द्या घेऊन दे, ही घेणे नांगरू.
पेरणीचे दिवस स्टार्ट झालेले आहेत, त्यामुळे सकाळी लवकर उठून सगळे शेताला जात आहेत.
सोनाई टाटा. आता कधी येऊ? भाकरी करायची आहेत.
आता वाजलेत सकाळचे 8, 8:15 झालेले आहेत. विहान आमचं इथे झोपलेलं आहे आणि आता सगळे शेताला गेलेले आहेत. मामा फक्त आहेत, बाकी मग सगळे शेताला गेले, कारण रात्रभर पाऊस पडत होता.
काल दिवसभर पण होताच बारीक बारीक, पण रात्रभर पाऊस पडलाय, खूप पाऊस पडलाय. त्यामुळे खत घालायला, औषध मारायला आणि मग ते काय तरवा टाकायला वगैरे गेलेत शेताला सगळे. आणि मी इथे जेवण बनवते, तिकडून मग ते टाकून येणार, परत मग जेवून डबे भरून घेऊन जाणार शेताला. आणि आमची चेंदाई चुलीला जाळ लावते आणि मस्त वातावरण आहे सकाळी पावसाचं, दाखवते. छान असं वातावरण आहे, मस्त पाऊस पडून गेलेला आहे. लोकांची पेरणी करून झाले, 2-3 दिवसापूर्वीच झाले लोकांची पेरणी करून. फक्त पावसाची वाट बघत होते. एक पाऊस पडला काल रात्री, एक पाऊस पडला तर इतकी धावपळ चालली, म्हणजे लागवड टाकायला, तरवा टाकायला. तर आमच्या तर सकाळी उठल्यापासून, सकाळी खूप लवकर उठलेत आणि शेताला जायचीच त्यांची तयारी चालू होती. तर आता 8लाच आमच्या घरातले गेल्यात आणि आजूबाजूची लोकंसुद्धा पाऊस पडला आहे तर ह्या सगळी धावपळ धावपळ धावपळ. तर हे सगळं असं बघायला मिळतं ह्या दिवसांमध्ये. मी तर पेरणी करूनच प्रत्येक सुट्टीला मी असतेच इथे आणि पेरणी झाल्यानंतर मग मी रिटर्न पुण्याला जाते, कारण की विहानचं स्कूल स्टार्ट होईपर्यंत इकडच्यांची पेरणी तर झालेलीच असते, शाळा स्टार्ट होईपर्यंत. त्यामुळे ह्यावेळेस पण मी आहे आणि घरात मग थोडीफार त्यांची मदत होते. सकाळी खूप लवकर शेताला जातात, मग इथलं घरातलं जरा आवरायला घरात असेल तर त्यांना पण बरं पडतं. ते पेरणीच्या दिवसातली लगबग गावाकडची आणि भारी वाटते.
ह्यावेळेस मी माहेरी 10-12 दिवस होते आणि ह्या 10-12 दिवसामध्ये मी फक्त 2च व्लॉग केले. ह्यावेळी मी फक्त आराम केला, रिलॅक्स्ड केलं, निवांत वेळ घालवला घरच्यांसोबत, खूप मज्जा मस्ती केली, भरपूर काही काही खाल्लं. अजितने वेगवेगळे प्रकारचे आयटम्स बनवून दिले खायला. त्यामुळे खूप छान ह्यावेळचे दिवस गेलेले आहेत माझ्या माहेरी, म्हणजे नेहमीच जातात, पण ह्यावेळेस मी थोडं रिलॅक्स्ड होते. सो तिथे काही vlogs मी जास्त बनवले नाहीत, पण ह्या काही क्लिप्स होत्या ज्या मी इथे ॲड केलेल्या आहेत. सो हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye.
आता माझ्यावर राज्य आहे. चला.
हा, तू खेळू नको.
विहान ये, चल. खेळणार नाहीयेस का?
खाणार.
बसलं काय? चला बस. विहानच सापडणार आहे आधी माझ्याकडून.
हे घरात जायचं नाही, बाहेर यायचं.
थडक थडकताना सांग ना. गुडघं कुठं तरी अंधारातलं गुडघं कुठं तरी फुटायचं बाई.
घरात जायचं नाही. थांब एक मिनिट तिथं. ए, घरात जायचं नाही, घरातनं बाहेर या, घरातनं बाहेर या. मग खेळताय कसलं तुम्ही?
मी तुमच्या सोबत आहे.
पटकन पटकन धावायचं सुद्धा.
आउट.
आता आता मामी.